You're watching Ahmednagar City Channel.
आज दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उर्दू मुल शेवगाव या शाळेत वृक्षारोपण कार्यक्रम करण्यात आला. असेच अनेक कार्यक्रम राबवण्यात येत आहे. उम्मीद फाउंडेशनचे अध्यक्ष आणि संस्थापक वसीमभाई मुजावर यांचे जितके कौतुक करावे तितके कमीच आहे. त्यांनी शेवगावमध्ये अनेक कार्यक्रमात सहभाग नोंदवला आहे आणि अनेक कार्यक्रम राबवले, जसे विवाह मेळावा, शाळेमध्ये विविध कार्यक्रम, अनेक प्रकारची शिबिरं त्यांनी राबवली. समाजसेवक अल्ताफ पठाण, संभाजी आदमाने, शफीक पिंजारी, बबलू तांबोळी, शेख एजाज, लोकसेवा जब्बार इनामदार, सय्यद अनीस, असलमभाई शेख, अनीस शेख, अकीब मुनावर, अनस मुजावर, सद्दाम जहागीरदार, सुफियान पठाण, साकिब शेख हे शाळेत उपस्थित होते. या शाळेचे मुख्याध्यापकांनी उपस्थित सर्व मान्यवरांचे आभार मानले. प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.